उद्या तिकडं.
हा.
त्यांच्या मागे लागते मग.
उद्या तिकडं.
हे हरभरा आहे का काय?
तुमचं तुम्ही पाणी प्यायचं भरता, त्यांची ती भरते ती.
हम्म?
हा.
पण त्यांना सेपरेट मोटर घ्यायला येत नाही.
बी आहे.
कशाच?
नवा पायपीनं भरते ती वय टाकी.
काय आहे ग हे? बोर बीर आहे, बोर आहे का काय?
तुमचं तुम्हाला सेपरेट मोटर घ्यायला येत नाही होय.
पायपीनं भरते तसं म्हणतात ना.
काय?
काय आहे?
बघा.
हा.
ते
बोर आहे.
लोणच्यात निघालं.
बोर आहे का ती?
विकत आणलं लोणचं.
हा.
अंडा आहे कबुतराच.
आहे गे.
काय?
माया व्हिडिओ चालू आहे, नीट बोल.
काय बघ नाही तर.
कोणास ठाऊक बघा काय आहे.
कशात होत?
लोणचं.
लोणचं, बोराचं लोणचं असतं होय? बघ बाया, नाही तर काय खाशील बिचील.
काय बी खायला घालताल तुम्ही.
आम्ही कशाला आणलं बाया ती?
अरे मीच खाल्लं.
अगं बाई.
बी आहे कशाची तरी आहे.
तो काय खाल्लंस? बी नाही काय बोराचं लोणचं.
ती बारका आंबा असते ती का नाही,
हां.
हिनं नाही दुसरीकडे लक्ष दिलं नाही, हे लय पुढं सगळ्यांच्या जाणार, आपल्या दोघी तिघींच्या पण पुढं जाणार
त्याच्यातलं कोई बी आहे का काय?
ते ओके काढ.
माणसात. हो, तेवढी तिच्यात कॅपॅसिटी आहे सुधारण्याची, तू करू शकते चांगलं.
बांधा ना बडबड सकाळपासून सुरू केली, संध्याकाळपासून बडबड बंद होत नसते तिची.
आता तुझा पण होतंय का ते?
मग एक डोक्यात फॅट बसल्यावर सरळ नसतं आपलं.
सारखं बडबड काय करायचं असतं?
सारखं बडबड म्हणजे शान आहे होय मग.
कुत्रं पण ऐकत नाही हो. कुत्रं पण ऐकत नाही, भीती पण ऐकत
मग
नाही ऐकू
नाही.
नुसतंच आपलं बडबड करत असं का?
हा.
भीतीला का नाही ते का?
कुणाच्यात फरक पडत नाही, हिच्यात तेवढा पडत नाही.
नाही ऐकू दे. पडतंय.
बोंबल म्हणते तिथं.
उद्यापासून सेपरेट मोटर टाका तुमचं तुम्ही.
हा, म्हणते तेच तर.
तुमचं तुम्हाला सेपरेट मोटर टाका.
हा, ती वय ती बी करणार की.
कवा?
ए तिथं आम्ही आलो.
आयपतीत आल्यावर, ताकतीत आल्यावर ती पण करणार आहे.
सेपरेट मोटर टाका, ते बंद करतात ना. आपल्या आपल्या मोटर, आपल्या आपल्या मोटर दाबायचं रातभर तिकडं पाणी रस्त्या मारत बसायचं.
रस्त्यावर कशाला मारायचंय?
त्यांच्या बापाच का जातं बिल आम्हाला येतंय मग.
गुरु बिरु दयाला.
तुम्ही बसा का, तुम्हाला माहिती आहे सगळी.
गुरं बिरं धुयाचे, सगळं धुयाचं.
बसा का, भाऊ भाऊ सगळे साहित्य सारखे.
कशाला इथं दिली म्हणा मला.
काय बाबा बाबान केलं?
तुम्ही चालते म्हणावं इथं पाहुणा बघायला.
आम्ही काय केलं बाबा बाबान? आम्ही भांडा म्हणलं का तुम्हाला?
तुमच्या कुंपण कशाला करायला लावलंय मग असलं?
करू दे की मग. कुंपण केलं तिच्या ते कुंपणात राहिलं.
त्यांच्या पायात आमच्या आम्हाला ताप देते ती.
तुला काय तो तरी कुंपण केलं, तुला काय फरक पडतोय? ती भाऊ बंद आहे का?
मग कोण आहे ती?
आमचे भाऊ बंद नाही बाबा.
मग कोण आहे ती?
पाहुणे दे.
रानात.
पाहुणे येते.
दुश्मन घातले ते मळ्यात मग.
पाहुणे येते.
हा?
सकाळच्या बरं किड पण रगडते.
पाहुणे येते. शेताला कुंपण केलंय
अतिशाना समजायला.
नको बाय, जाऊ द्या, नका काढाय विषय.
का?
बसा ग बापलं, जिकडं तिकडं तेच आहे. मी आले नसती बरं झालं असतं.
केलं आता ते. ते पाहुणं बघते.
ती लोणचं नाश केलं का?
सासू पण बघते.
नवऱ्याला एकट्याला ठेवून आली एकटेच आणि.
नो.
ती भातात दे का तिकडं.
हे काय आहे ग? बघ की.
आता ते काय खाणार आहे ती दुसरं काय खायचं?
देडू काय अगं त्याला? बोर आहे बहुतेक अगं.
हा.
बोर आहे बोर.
फोडून काढ की बघ.
नको खाऊस. ही खा मोठं काय अगं.
नको लय हसाय, उद्या रडशील.
उद्या रडायचं जाईल.
काढून बघ काय काय आहे त्यात. आज बी आहे का?
घ्याय काय तर.
मग बोराचंच आहे.
माझ्या साडीनं पण खाल्ल्या चुकल्या माझ्या.
बोरच आहे अगं, बोरच.
ए बाय, बस बस.
बोराचे आठवळे अगं हे.
हा,
ते काय बी आहे.
बोराचं आहे, बोराचं लोणचं आहे.
बोरच आहे ती, हिरवी बोर
जाऊ दे.
खा खा, नाही का आता.
टाकली.
एक तुला गोष्ट सांगते माया.
ए बाय, बस करा.
बास करा विषय बंद कर.
ऐक कितीची गोष्ट आहे, ऐक की गोष्ट सांगते.
ऐक की. दोन, एक इकडं नवरा बायको जोडी, इकडं नवरा बायको, दोन रूमात दोन जोडे राहत असते त्या.
हम्म.
हा, माहिती आहे माहिती.
मग एक गरीब असते आणि एक श्रीमंत असते ती, बर का?
इकडं चाललाय टेप
हम्म.
आणि नंतर ना काय काय होतं माहितीये का,
बोलते बघ.
ए, मी तर
हम्म.
ती
ताट का जेवाय घे, भात काय भात चकुले.
गरीब घरची बाई आहे का नाही म्हणते, संध्याकाळी येताना आपल्याला खायला आणा बरं का.
ऐक तर काय म्हणते बघ.
तर त्याला पैसेच भेटत नाही ते अगं.
त्याने टेप टाकला.
हम्म.
होय.
मग पैसे नाही भेटल्यानंतर ना ती शेजारची म्हणते, आता ह्यांची मजा बघा येईल आपल्याला. मग काय होतं माहितीये का, शेजारची वाट बघते ह्यांच्यात कधी आता आणती का, हे आणणार नाही गरीब आहे अशी चिंतत असते ती.
अगं भांडी भांड्याचं नीट ठेव.
मग ती काय आणत नाही तरी बरं का, तिला माहित असतं शेजारची आपल्यावर लक्ष ठेवून आहे.
हम्म.
मग ती काय करते, नवऱ्याला नाही आणलं ते मुद्दा म्हणून दार लावती, अयो तुम्ही आणलंय म्हणून हसून खेळून असत. मग शेजारचा माणूस काय म्हणतो, आपली बाई ह्यांच्या गरीबावर लक्ष ठेवती सारखी, आणि आपल्या बाईला सगळं असून ती हसन आणि त्यांच्या घरातलं किती हसलेला आवाज येतो या, नसताना पण हसते ती.
नसताना पण हसते ते. हा मग
अगं बस गप आता, नको सांगू तुला सारा खोट्याला फिरवतो.
<laughs>
तिला त्यातली यमच कळली नाही.
बस गप आपलं
तुला गोष्टच कळली नाही तर.
ए आता.
नाही कळू दे, बस गप. आता मूड मध्ये आली गोष्ट सांगायला.